बालमित्रांनो, इयत्ता पहिलीच्या गणित विषयाचा अभ्यास आपण करत आहोत आणि आता तर फारच सोपा आणि छान असा भाग पाहायचा आहे आपल्याला. आणि तो भाग म्हणजे काय रे, आता समजा तुम्ही गच्चीवर जाण्यासाठी पायऱ्या चढतात तर कसं असतंय, सुरुवातीला एक पायरी, नंतर दुसरी, नंतर तिसरी, म्हणजे हळूहळू हळूहळू हळू लहान्यापासून म्हणजे मोठ्या पायरीपर्यंत जातात तुम्ही. त्यालाच काय म्हणायचं, चढता क्रम. आणि मोठ्यापासून खाली आलात तर काय म्हणायचं त्याला, उतरता क्रम. अरे बालमित्रांनो, हेच आज आपल्याला शिकायचं आहे. पान नंबर सव्वीस वर चढता उतरता क्रम. मग बघा बरं किती सोपा आहे हा चढता उतरता क्रम. म्हणजेच काय, लहान्यापासून मोठ्यापर्यंत जाणारा चढता क्रम आणि मोठ्यापासून खाली येणारा उतरता क्रम. मग उघडा पुस्तक तुमचं आणि पहा पुस्तकामध्ये. आता इथं बघा, ही मुलगी आहे, रमाबरोबर ठोकळे मोजा असं सांगितलंय. ती संख्या चित्राखाली लिही असं म्हणलंय. संख्ये एवढ्या ठोकळ्यांचा मनोरा तयार कर असं सांगितलंय. इथं एक संख्या आहे म्हणजे एक ठोकळा. आता इथं एक दोन ठोकळे आहेत म्हणजे इथं दोन संख्या. इकडं एक दोन तीन ठोकळे म्हणजे तीन संख्या. इकडं एक दोन तीन चार ठोकळे म्हणजे चार संख्या. इकडं एक दोन तीन चार पाच ठोकळे म्हणजे इथं पाच संख्या. इकडं सहा ठोकळे म्हणजे सहा आधीच लिहिलेलं आहे. मग इथं काय असेल रे, मोजा. एक दोन तीन चार पाच सहा सात, हे सात ठोकळे म्हणून इथं सात, इथं आठ आणि आठच्या नंतर काय येतंय नऊ. तरी मोजून बघा नऊच ठोकळे असणार आहे ते सगळे. अशा प्रकारे तुम्ही ठोकळे चढत्या क्रमानं मांडले हे लहान्यापासून मोठ्यापर्यंत. काय म्हणले बघा, आपण एक ते नऊ या संख्या चढत्या क्रमाने शिकलो. त्याच संख्या उलट्या क्रमाने म्हणजे उतरत्या क्रमाने लिहिता येतील. उतरत्या क्रमाने संख्या लिहिलेल्या बघ असं म्हणलंय तुम्हाला, म्हणजे लिहून दाखवलंय त्यांनी उतरता क्रम. आधी सात लिहिला, नंतर सहा लिहिला, नंतर पाच, चार, तीन, दोन, एक येतंय पण लिहिलं नाही. हे समजलं.
आता चढत्या क्रमाने लिही म्हणले, मग आता हे चढत्या क्रमाने लिहिता येईल. पाचच्या नंतर कोणती पायरी असते रे चढायला वर? पाचच्या नंतर चढायला चार, नाही चार तर उतरायला असती, चढायला म्हणजे वाढणे, वाढणे म्हणजे उंच, म्हणजे पाचच्या नंतर सहा, सहाच्या नंतर सात, सातच्या नंतर आठ, आठच्या नंतर नऊ. करेक्ट. पुढं पहा काय म्हणले, उतरत्या क्रमाने लिही. आता उतरत्या क्रमाने लिहायचंय म्हणजेच मोठ्यापासून ते छोट्यापर्यंत. इथं नऊ आलं, मग इकडे किती येईल? दहा. चुकलं, दहा तर नऊपेक्षा मोठे, मोठं नाही घ्यायचं, लहान घ्यायचंय, म्हणजे उतरता क्रम. म्हणजे आपण पायऱ्या चढून खूप गेलो वर शंभराव्या पायरीवर, आणि मग उतरता क्रम म्हणजे काय रे, नव्याण्णववी पायरी, अठ्ठ्याण्णववी पायरी, असं उलट दिशेनं. म्हणून इथं नऊ आहे तर इथं येईल आठ, नंतर इथं येईल सात, नंतर सहा आणि नंतर पाच. आहे ना सोपं? कळालं का तुम्हाला? मग घरी गेल्यावर हा गृहपाठ पूर्ण करणार. Thank you मुलांनो.